थांबा, तुम्ही अजूनही तुमच्या गर्लफ्रेंडसोबत चॅटिंग करण्यासाठी किंवा मग इतर महत्त्वाच्या चॅट युजेससाठी व्हॉट्सॲपचाच वापर करताय का? करत असाल तर आत्ताच थांबा, कारण झोहोने एक नवं कोरं 100% स्वदेशी ॲप्लिकेशन मार्केटमध्ये लॉन्च केले, जे व्हॉट्सॲपला सध्या अँड्रॉइड आणि iOS दोन्हीमध्ये टक्कर देत आहे. या ॲपचं नाव आहे arattai. हा एक तामिळ शब्द आहे आणि त्याचा अर्थ जनरली कॅज्युअल चॅट असा होतो. ह्यात voice notes, audio video calls, photo, documents आणि स्टोरीज शेअर करणं अगदी सोपं आहे. पण याचं खास फीचर हे की ह्यात तुम्ही ग्रुप चॅट्समध्ये 1000पर्यंत मेंबर्स ॲड करू शकता. सोबतच ही ॲप अँड्रॉइड टीव्हीवरही अवेलेबल आहे. अजून खास म्हणजे तुम्ही आराताईमध्ये मीटिंगसुद्धा शेड्यूल करू शकता, जे की व्हॉट्सॲपच्या मानानं एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. अजून एक भन्नाट गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या जुन्या फोनमध्ये म्हणजेच 3G किंवा 4G फोनमध्ये ही ॲप एकदम स्मूथली वापरू शकता. ह्या ॲपला लोकांनी एवढं मनावर घेतलंय की ते लॉन्च झाल्यापासून ॲप स्टोअरवर व्हॉट्सॲपला मागे टाकत अधिकृतपणे सोशल नेटवर्कमध्ये पहिल्या नंबरवर येऊन पोहोचले. सोबतच arattai लवकरच व्हॉट्सॲपला सगळ्यांच्या फोनमधून काढून त्याची जागा घेणार आहे असंही सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही भन्नाट ॲप वापरायला सुरुवात केलीत की नाही आणि करणार की नाही, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.